शिवशाहीरांचं अमोघ वक्तृत्व. लेखक-विजय गोखले. अभिवाचन-दत्ता सरदेशमुख. पुरंदरे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पु ल देशपांडे यांच्या गणगोतच्या एकोणीसशे सहासष्टच्या प्रथम आवृत्तीमधला व्यक्तिरेखेतील एक निवडक मजकूर देतो आहे. पुरंदरे इतिहासात सहजतेनं डुबकी घेतात. माशाला पोहायची ऐट मिरवावी लागत नाही, तशी पुरंदऱ्यांना शिवभक्तीचा टिळा लावण्याची आवश्यकता भासत नाही. इतिहास संशोधन हे शास्त्र आहे याची त्यांना पक्की जाणीव आहे आणि म्हणूनच हा तरुण मोकळ्या मनानं सांगतो की माझ्या रचनेतल्या चुका दाखवा, पुढल्या आवृत्तीत दुरुस्त करीन. इतिहास माझी एकट्याची मिरास नाही, ते साऱ्यांचं धन आहे. पुरंदऱ्यांची तपशिलावरची पकड भलतीच कडक आहे. स्मरणशक्ती विलक्षण. आज इतकी वर्षे मी त्यांच्या तोंडून शिवचरित्रातले प्रसंग ऐकतो, पण कधी मुसलमान व्यक्तीचा मुसलमान म्हणून त्यांनी तुच्छतापूर्वक उल्लेख केलेला मला स्मरत नाही. परधर्मीयांची कुचेष्टा नाही, अवहेलना नाही. पुरंदरे चांगले डोळे उघडे ठेवून पाहतात, कान उघडे ठेवून ऐकतात. त्यांचं वाचन केवळ ऐतिहासिक कागदपत्रांपुरतं मर्यादित नाही. हिंदी सिनेमाला ते जाऊ शकतात. क्रिकेटच्या टेस्ट मॅचेसचा स्कोअर त्यांना ठाऊक असतो. शिवाजी महाराजांची पावलं जिथं जिथं उमटली तिथं तिथं पुरंदरे प्रत्यक्ष जाऊन आलेले आहेत. आग्र्याहून सुटल्यावर महाराज ज्या वाटेनं पुण्यात आले त्यातली निम्मी अधिक वाट त्यांनी पायी तुडवली आहे. पुरंदऱ्यांच्या सदाशिव पेठेतल्या दोन अडीच खोल्यांच्या बिराडाला सरदार पुरंदऱ्यांच्या वास्तूची ऐट आहे. पुरंदऱ्यांनी किल्ल्यातल्या दगडा दगडाला जिवंत केलं. त्यांना वक्तृत्वाची देणगी आहे. शब्दकळा तर अतिशय साजरी आहे. सूक्ष्म विनोदबुद्धी आहे. त्यांचं मराठी सकस आहे, सतेज आहे, निकोप आहे. नागपुरात तर एकदा त्यांना एका दिवसात नऊ व्याख्यानं द्यावी लागली होती. शिवचरित्राविषयी कुणीही कणभर उत्कंठा दाखवली तर हा माणूस मणभर बोलायला तयार होतो. पार्ल्याला तीन दिवस व्याख्यानमाला होती. तिसऱ्या रात्री पुरंदरे जेमतेम अफजल खानाच्या वधापर्यंत येऊन पोचले आणि रात्रीचे अकरा वाजले. अंधेरी, मालाड, खार इथून श्रोते आलेले. ते म्हणाले, पहिली गाडी पहाटे साडेतीनला आहे. सव्वा अकराची गेली तर जाऊ द्या, पण थांबू नका. माणसं देहभान विसरून शिवरायाचं चरित्र ऐकत होती. नव्हे, त्या काळात राहायला गेली होती.
इतिहास हा आम्ही हातच्या कागदपत्रांइतक्याच वयानं आणि त्याहूनही मानानं जीर्ण लोकांच्यावर सोपवलेला विषय समजतो आणि अशावेळी शिवचरित्राच्या रूपानं त्या इतिहासाचे पाठ लोकमानसात नेऊन सोडणाऱ्या पुरंदऱ्यांचं खूप कौतुक व्हायला हवं. पुलंनी सांगितलेल्या व्याख्यानमालेसारखा अनुभव डोंबिवलीकरांनी पाच सहा दशकांपूर्वी घेतलेला डोंबिवलीकरांना स्मरत असेल. मी त्या वेळेला शाळकरी होतो. स वा जोशी विद्यालयाच्या पटांगणावर व्याख्यानं होत. आजही बाबासाहेब भव्य सजवलेल्या व्यासपीठावर उभे राहून बोलत असलेलं चित्र डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहतं. आठवडाभर ही व्याख्यानमाला होती. रात्री नऊ ते साडे अकरा बारापर्यंत बाबासाहेब श्रोत्यांना, या तरुण वृद्ध सगळेच होते, आपल्या अमोघ वाणीनं आणि शब्द संपत्तीनं मुग्ध करत असत. लहान वय असूनही सारं शहर त्या कालखंडात एका विलक्षण धुंदीत होतं असं समजत होते. राज्याभिषेकाच्या वर्णना दिवशी तर बाबासाहेबांच्या वक्तृत्वानं कडेलोट केला होता. वर्णन करताना बाबासाहेब प्रत्यक्ष समारंभाला उपस्थित होते आणि त्याचा आखोदेखा हाल ते देत आहेत असं वाटलं होतं. व्याख्यानातला राज्याभिषेक झाल्यावर व्याख्यान स्थळामागच्या इमारतीवर मोठ्या संख्येनं अनार लावून जल्लोष करण्यात आला होता आणि तो डोळ्यासमोर जसाच्या तसा दिसतोय. रयतेचा राजा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं अलौकिक कर्तृत्व घराघरात पोहोचवून जनतेला प्रेरित करण्याचा वसा घेतलेल्या आणि तो शेवटच्या श्वासापर्यंत पाळणाऱ्या बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम. अमोघ वक्तृत्व. लेखन विजय गोखले. भ्रमणध्वनी क्रमांक नऊ आठ एक नऊ दोन आठ सात पाच आठ चार. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.